नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की WhatsAppमधील Meta A I feature. तर मित्रांनो, नुकतंच मित्रांनो मेटाने WhatsApp, Facebook आणि इंस्टाग्राममध्ये Meta A I नावाचं फीचर्स दिलेलं आहे. तर ते फीचर्स नेमकं काय आहे आणि त्याचा वापर कसा करायचा, तर याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तरच आपल्याला त्याचा वापर करता येईल आणि नेमकं ते काय आहे तर ते समजून घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण WhatsApp open करूया आणि मित्रांनो, अनेकाच्या WhatsAppमध्ये आता आपल्याला या ठिकाणी हे जे ब्ल्यू सर्कल दिसत आहे तर ते फीचर्स आलेलं आपल्याला दिसून येईल. त्याला ओपन करूया आपण. तर मित्रांनो, हे Meta A I नेमकं काय आहे? तर मित्रांनो, मेटाने नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्सी नावाचं त्यांचं जे काही ए आय आहे तर ते इंडियामध्ये लॉन्च केलेलं आहे, रोल आउट केलेलं आहे आणि एक दोन दिवसापासून आपल्याला हा नवीन सिम्बॉल WhatsAppमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, ते एक ए I features आहे आणि ज्याप्रमाणे चॅट जीपीटी असेल, जेमिनी असेल, हे ज्या प्रकारे टेक्स्ट जनरेट करतात अगदी त्याच प्रकारचं Meta A I नावाचं हे मॉडेल आहे आणि याचा वापर करून, आणि मित्रांनो हे Meta A I model हे अशा प्रकारचं एक मॉडेल आहे की जे आपल्याला एक आपला पर्सनल असिस्टंट म्हणून काम करेल आणि आपल्याला पाहिजे ती माहिती तर ते प्रोव्हाइड करेल. यासाठी फक्त काय करायचं, आपल्याला या मेसेज बॉक्समध्ये आपला क्वेश्चन्स टाईप करायचा आहे आणि Meta A I आपल्याला जगातील जिथे कुठेही माहिती अवेलेबल असेल ती टेक्स्ट फॉर्ममध्ये स्वतः क्रिएट करून आपल्या समोर प्रेझेंट करेल. दुसरं फीचर आहे मित्रांनो की आपण त्याला जर सांगितलं की मला या या प्रकारची इमेज पाहिजे, तशा प्रकारचा क्वेश्चन या ठिकाणी टाईप करा आणि ते आपल्याला इमेज सुद्धा बनवून देईल. तर अशा प्रकारचे अनेक सारे महत्त्वपूर्ण फीचर्स आहेत, त्यापैकी काही फीचर्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. परंतु मला चॅट जीपीटी पेक्षा Meta A I हे यासाठी थोडा ॲडव्हान्स वाटलं की चॅट जीपीटी मध्ये जे फ्री व्हर्जन आहे थ्री पॉईंट फाईव्ह, तर ते व्हर्जन त्या व्हर्जनला लिमिटेशन आहे, जानेवारी दोन हजार बावीस पर्यंतची ती इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी देते आणि त्याची वरची इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर ते आपल्याला अपडेट करावं लागेल जीपीटी फोरमध्ये आणि त्यासाठी आपल्याला महिन्याला वीस डॉलर पे करावं लागतील. परंतु Meta A I मध्ये आपल्याला कोणतेही पैसे पे करण्याची गरज नाही आणि आपल्याला रिसेंट इन्फॉर्मेशन सुद्धा, म्हणजे इंटरनेटवरील जी रिसेंट इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा आपल्याला सहजमध्ये आणि फ्रीमध्ये ते प्रोव्हाइड करेल. त्यामुळे Meta A I हे एक ॲडव्हान्स मॉडेल या ठिकाणी WhatsAppने आपल्याला फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, याचा वापर कसा करायचा ते बघूया आपण. तर हा जो आयकॉन आहे बघा या ठिकाणी ब्ल्यू कलरचा जो आयकॉन दिसत आहे राऊंडचं सर्कल, त्याला आपल्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा मित्रांनो एक पेज ओपन होईल आणि यामध्ये खाली मेसेजचा ऑप्शन दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण मेसेज टाईप करूया आणि रिस्पॉन्स बघूया त्याचा. आणि बघा मित्रांनो, अशा प्रकारचा क्वेश्चन्स आपण या ठिकाणी टाईप केलेला आहे की I want to know about Windows ten, can you provide specific information about that. आणि आता हे जे सेंडचं ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया. आणि बघा मित्रांनो, लगेच आपल्याला याने आन्सर दिलेला आहे की Windows ten is an operating system develop by Microsoft. तर मित्रांनो या ठिकाणी विंडोज टेनची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्याचबरोबर रेफरन्स सुद्धा दिलेला आहे, तर ही माहिती कुठून आपण घेतलेली आहे तर याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि खाली लाईक जर आवडले असेल तर क्लिक करा, नसेल तर अनलाईक करा, अशा प्रकारचा ऑप्शन पण दिलेला आहे. तर हे तर झालं मित्रांनो कम्प्युटर बाबत. आता आपल्याला जर पर्सनल माहिती विचारायची असेल तर ती ती पण आपण विचारू शकतो एखादा क्वेश्चन्स. तर मित्रांनो आता आपण याला लेटेस्ट इन्फॉर्मेशन विचारू. आणि बघा मित्रांनो, आता याला आपण अशी इन्फॉर्मेशन विचारली आहे, please provide recent topic headlines news in Loksatta newspaper. Loksatta न्यूजपेपरचे काही रिसेंट हेडलाइन्स आहे तर त्या प्रोव्हाइड कर म्हणून. आणि आता आपण हे मेसेज सेंडच्या ऑप्शनला क्लिक करूया. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी अगदी रिसेंट ज्या काही हेडलाइन्स आहे की त्या संदर्भातली नेमकी कोणती हेडलाइन्स किंवा कशाबद्दल माहिती पाहिजे तर ते सगळे की पॉईंट्स या ठिकाणी त्याने आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहे. आणि या ठिकाणी जो रेफरन्स दिलेला आहे की लोकसत्ता न्यूजपेपर रिसेंट, तर याची लिंक पण या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला इथून अगदी इंटरनेटवरील रिसेंट माहिती पण मिळू शकते. त्यानंतर बघूया मित्रांनो, आता आपण त्याला इमेज जनरेट करण्यासाठी सांगूया. बघा आपण सांगितलेलं आहे की फार्मरची इमेज जनरेट कर, म्हणजे एका शेतकऱ्याची इमेज इमेज जनरेट करायला. तर आता आपण बघूया ते जनरेट करे करते किंवा नाही.
आणि बघा मित्रांनो, आपल्याला दिसून येईल की एका शेतकऱ्याची इमेज या ठिकाणी त्याने जनरेट केलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला कोणती इमेज या ठिकाणी जनरेट करता येईल आणि ही इमेज जी आहे ती ए I image आहे, न्यू आहे आणि याच्यावर कोणताही कॉपीराईट नाही. त्याचबरोबर इतर पर्सनल इन्फॉर्मेशन असेल आपली ती पण आपण जर आपल्याला चौकशी करायची असेल तर ती पण करू शकतो किंवा कोणत्याही घटकाबाबत जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर तीही माहिती आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी मेटा ए आयच्या सहाय्याने मिळणार आहे. अशा प्रकारचं हे अतिशय चांगलं आणि इतर ए आय मॉडेलपेक्षा एक वेगळं फीचर WhatsAppने आपल्याला या ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे आणि मला वाटतं की याचा वापर करायला आपल्याला काही हरकत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मेटा ए आयची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपले जे काही Meta A I बद्दल जे, जे काही समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर ते सगळे सुटलेले असतील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.